काय बनवलंयस?
मी आज बनवली तुमच्यासाठी. तुम्ही मला नेहमी सरप्राईज देता ना, म्हणून मग मी आज तुमच्यासाठी ना चिकन बिर्याणी बनवली.
हम्म. पण त्यात चिकनच नाही आहे.
अख्खी काय कोंबडी टाकली, चिकनच काय नाहीये.
कोंबडी दिसा ना.
हे टन टडान, टडन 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 टडन.
कोंबडीला पोलिओ झाला होता काय?
पोलिओ नाही झाला, शहनशाह आहे हा, शहनशाह.
कोंबडी शहनशाह होती.
मग
ते शहनशाहचा काय डायलॉग होता?
आता का मग बापानं थोडी पिक्चर काढला, ते कोणता डायलॉग होता आणि काय होता तर.
बापाचाच होता काहीतरी. हां, तेरी बस की बात नहीं, बाप को भेज.
मग बापाला काय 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 म्हणता?
पण ते डायलॉग होता त्याच्यात असा.
मग बापले डेंजर आहे बरं का.
घाबरलो ना मी.
मग घाबराच लागल.